आरोहण दोन हजार तेवीसच्या राज्यस्तरीय खुल्या एकांकिका स्पर्धेचे दुसरे परीक्षक आदरणीय Rajan Tamhane सर आपल्यासोबत आहेत.
नमस्कार.
आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. सर, आजच्या एकंदरीत स्पर्धेबद्दल, एकांकिकेच्या स्पर्धेबद्दल, आयोजनाबद्दल काय सांगाल?
ह्याचे जे आयोजक आहेत मिलिंद रविकांत तुळसकर,
हां.
त्यांनी ही जी आरोहण दोन हजार तेवीस राज्यस्तरीय एकांकिका स्पर्धा आयोजित केलेली, त्यांचं कौतुक करायचं आहे मला, कारण मला वाटतं हे त्यांचं पाचवं किंवा चौथं वर्ष आहे.
चौथं. हो.
ह्यापूर्वी मी त्या चार वर्षात एकदा परीक्षक होतो इथे, तेव्हाही मी खूप समाधानी होतो ती परी परीक्षण करून. आता ह्या वर्षीही सात एकांकिका झाल्या, सातही एकांकिका उत्तम होत्या, म्हणजे वेगवेगळ्या जॉनरच्या होत्या. आता मी परीक्षक होतो आणि माझ्याबरोबर डॉक्टर गिरीश ओक हे सुद्धा परीक्षक होते. आम्हाला एकदाही कंटाळा आला नाही कुठलीही एकांकिका बघताना. एकतर एकांकिका संपल्यानंतरचं जे आयोजन लागतं ते आयोजन इतकं उत्तम होतं, इतके सुंदर सगळे त्यांचे सहकारी होते की आम्हाला कशाचीही कमतरता नव्हती. पण जेव्हा एकांकिका बघायला लागलो तेव्हा ह्यातल्या दोन तीन एकांकिका मी ऑलरेडी एका स्पर्धेत बघितलेल्या पण होत्या, त्यामुळे मला उत्सुकता जास्त होती की ती आधी पाहिलेली त्याच्यापेक्षा ती बेटर होते का, तर त्या खरंच बेटर होत्या. प्रत्येक एकांकिकेचा विषय वेगळा होता. मला एक आवर्जून सांगावं असं वाटतं की जेव्हा मुळात ही एकांकिका ही लेखकाची असते आणि सुरुवात लिखाणापासून सुरुवात होते. आता ही सगळी यंगस्टर्स मुलं आहेत, हे यंगस्टर्स जेव्हा एक कुठला तरी विषय घेतात तेव्हा तो विषय माझ्या मते ते सगळे एकत्र बसून एक विषय ठरवत असतील. मग त्यांचा एक लेखक दरवर्षीचा असेल, तो त्याचे इनपुट्स देतो, बाकीची सगळी मंडळी ती इनपुट्स देतात आणि ती एकांकिका सादर करण्यासाठी म्हणून ती जेव्हा लिहिली जाते तेव्हा त्याच्यात जे जे रिक्वायर्ड असतं ते सगळं त्या सगळ्यांच्या एकत्रित कामामुळे, कारण त्यांची तेवढी एनर्जी आहे सगळ्यांची, कारण त्या सगळ्यांनी ह्याच वर्षी भाग घेतलेला नाही आहे. प्रत्येक वर्षी ते ते सगळे विद्यार्थी किंवा ते जे भाग घेणारे आहेत कलाकार हे दरवर्षी वेगवेगळ्या जॉनरच्या एकांकिका करतात. त्यामुळे त्यांच्या इनपुटमुळे प्रत्येक वर्षी तोच ग्रुप जेव्हा दुसरी एकांकिका करतो तेव्हा ती उत्तम होते. आणि ह्याचं कारण ह्या सगळ्यांचं एक कलेक्टिव्ह एफर्ट असतं.
तुम्ही सुद्धा दहा वर्ष एकांकिका केल्या आहेत, तर तुम्ही ज्या काळात केल्या आणि आताच्या आताच्या पिढीत एका पिढीचा फरक आहे, तर त्यावेळेसच्या तो दर्जा, त्यावेळेसच्या ज्या एकांकिका, त्यांचं सादरीकरण, लिखाण आणि आजच्या आमच्या पिढीचं सादरीकरण, लिखाण, दर्जा यात काय फरक वाटतो सर तुम्हाला?
हो, नाही नाही फरक काहीच नाही.
तो काळाचा फक्त फरक आहे. त्यावेळचे लेखकसुद्धा आत्ता जसे लेखक आहेत तसेच ते बसून लिहायचे.
हं.
विषय त्यावेळेला लिमिटेड होते आमच्याकडे.
ओके.
तेव्हा असं सोशल मीडिया नव्हता किंवा इतक्या सिरियल्स इतक्या प्रमाणात वेगवेगळ्या चॅनेलवर नव्हते.
हं, बरोबर.
एखादं सह्याद्रीसारखं चॅनेल असायचं, पण तिथे एवढा स्कोप नव्हता.
हं.
आता कसं एक एकांकिका दहा स्पर्धेमध्ये फिरते.
हं.
त्यावेळेला आमच्याकडे एक एकांकिका करायची, खिशातनं पैसे काढायचे, गप्प बसायचं, संपलं, पुढच्या वर्षाचा विचार.
हं. म्हणजे आता स्पर्धा पण वाढली.
पण तो हां, आता स्पर्धा वाढलेली आहे आणि ती वाढली हे खूपच उत्तम आहे. आमच्या वेळेला एवढी स्पर्धा नव्हती, वर्षातनं एखाद दुसरी स्पर्धा असायची.
हं. हं.
पण त्या स्पर्धेसाठी सुद्धा आम्ही जी काही तयारी करायचो सगळेच बसून, तर ती जी तयारी आम्ही करायचो तशीच तयारी आत्ताचीही मुलं करतायत. ही सुद्धा तेवढीच हुशार आहे, कारण आत्ता त्यांना खूप बघायला मिळतं, त्यांना खूप वेगवेगळे विषय हाताळताना काही गोष्टींची त्यांना मदत होते.
हं, हं. हं.
वेगवेगळे इंग्लिश सिनेमा बघ, हे बघ, म्हणजे त्यांची मुळात लेखकाची किंवा दिग्दर्शकाची ही टेस्ट आता खूप प्रगल्भ झालेली आहे. प्रगल्भ होण्यामागचं कारण तेच आहे की त्यांना खूप बघायला मिळतं, वाचायलाही मिळतं. आणि वाचायला पुस्तकं आता घरी आणावी लागत नाहीत, ते डायरेक्ट एका मोबाईलवरनं सगळं पुस्तकं वाचू शकतात, काही करू शकतात.
हं, हं.
आमच्या वेळेला आम्हाला तेवढी मुभा नव्हती. आम्हाला ते पुस्तक आणायचं, मग ते कुठे मिळणार नाही, मग कोणाकडनं तरी ते रद्दीतनं आणायचं, ते अशा पद्धतीनं आम्ही करायचो. म्हणजे त्या काळातल्या त्या रिक्वायरमेंटप्रमाणे आमचं व्हायचं, कारण जी अवेलेबिलिटी त्यावेळेला असायची त्याप्रमाणे व्हायचं. आता ह्या इथे कसं होतं, आता सगळंच छान अवेलेबल झालं. प्रकाश योजनेसाठी लागणारी सगळ्या गोष्टी इतक्या सुंदर प्रमाणात आता म्हणजे टेक्निकली इतकं ॲडव्हान्स झालं. आमच्या वेळेला इतकं टेक्निक नव्हतं. आम्ही काय चार स्पॉट लावायचे, हे करायचे, इथे तू उभा राहा, इथे उभा राहा, कलर टाक, एकांकिका फिनिश, बक्षीस घेऊन जा. पण आता तसं नाही. आता त्याच्यात सुद्धा त्यांना चॅलेंजेस आहेत, ते ऑपरेटसुद्धा करता आलं पाहिजे. आता मी जेव्हा बघतो एकांकिका, तेव्हा पेटात बसणारी जी मुलं आहेत किंवा मुली आहेत की जी ऑपरेट करत असतात, काही मुली लाईट्स ऑपरेट करतात, काही मुली म्युझिक ऑपरेट करतात. आणि हे दृश्य इतकं उत्तम आहे, हे आत्ताच्या रंगभूमीसाठी खूप आवश्यक आहे. सगळे पूर्वीच्या आमच्या काळी सिनियर्स मोस्ट खाली बसायचे, ते ऑपरेट करायचे, ते आम्हाला वय काय करतोय असं बोलायचं. आता नाही, आता सगळे एकाच वयाचे आहेत आणि त्यामुळे स्पर्धा इतकी उत्तम होते, प्रत्येकाला एकमेकांकडनं काही ना काही शिकता येतं आहे आणि ते शिक्षण या स्पर्धेतनंच मिळतं. आणि हीच खरी या स्पर्धांची गंमत आहे. प्रत्येकाने ज्याला ज्याला कोणाला इंटरेस्ट आहे त्यांनी नुसतेच इंटरेस्ट घेऊन याच्यात काम करू नका. अभ्यास तेवढाच महत्त्वाचा आहे. म्हणजे तुम्हाला मिनिमम ग्रॅज्युएशन तर पाहिजेच पाहिजे. शिक्षणाशिवाय कोणी तुम्हाला उभं करणार नाही. मिनिमम ग्रॅज्युएशन करा आणि मग कुठल्या फील्डमध्ये जायचं आहे, तर आमच्या ह्या फील्डमध्ये यायचं असेल तर तिथे शिक्षण उत्तम असायलाच पाहिजे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.